मस्त पाऊस पडलाय आता, रोज असाच पडला म्हणजे बरं होईल.
हो पडेल.
तेच की शेतकरी रानात कामं राहिली ती ग करायची.
नाही, आता फक्त अजून मोठा पाऊस पडतोय म्हणजे सगळी कामं व्यवस्थित होतील.
होय.
शेतीची सुद्धा.
तुला काय नुसती पावसाची मजा घ्यायची घरात बसून, आम्हाला तसं नाही ना, आम्हाला रानात जाऊन पावसात भिजत काम करायला लागतंय.
नाही नाही ग, आम्हाला पण खूप कामं करावी लागतात.
तू जातीस का?
हो मग.
हम्म. देख ना दिवाण भीतीवर ठेवा, नुसती देख दिसायलाच आहेस कामाला बी मला काय नाही तू वाटत नाही.
काय ग तू सारखी मला सारखं सारखं बोलत असतेस?
हम्म. काय बोलत असते म्हणजे मला ना वाटत नाही तू काम करतेस म्हणून मी तुला बोलत असते, बाकी काय नाही.
का वाटत नाही? कधी बघितलं नाही?
ती सोड, ती जाऊ दे. पाऊस पडला ना बरं होईल व्हायचं, म्हणजे कसं सगळी कामं सुरळीत चालतील.
हा. हो, आता तरी पाऊस पडलाय, पडायला तरी सुरुवात झाली, बस अजून मोठा पाऊस पडू दे.
झालं. तर काय माहिती कोणी सांगितलं एवढं पडतंय का नाही. जाऊ दे. मग तुमच्या काय रानात कोण कोण करतं काम?
आमच्या कारखान्यात?
रानात ग.
आमच्या रानात, आमच्या शेतीत बोलायचे का तुला?
हा. हा, तुमच्या शेतीत. हा.
आमच्या शेतीत आहेत नोकर वगैरे असतात.
हा, मग तेच नोकरच असतात ना, तू नाही जात. काय म्हणतेस?
काय म्हणतेस मग बाकी?
काय नाही, तेच की तुमच्या रानातली कामं करायची ती म्हणत्या, मग नोकर चाकर आहे ती.
अगं हो, पण त्यांना कामं सुद्धा सांगावी लागतात ना, लक्ष ठेवावं लागतं त्याच्यावरती.
मग घरातली येते की तू कशाला बघतेस?
अगं त्यात काय प्रॉब्लेम आहे, मी नाही जाऊ शकत.
शिकून घे, शिकून घे. हा, ते मेन गोष्ट आहे, शिकून घे.
हा, मी पण शिकतेय कसं काम करायचं कसं नाही त्यांच्याकडून.
हा. हो. मग काय काय येतं तुला रानातलं?
जे तू करतेस तेच मी करते.
डोक्याला ताप थांब, दगड डोकं आपटून घेते दगड.
तुझं बोलू नकोस जरा, तुझं बघू ती लहान मुलगी पण शिकते.
नाही ग, असू दे, चालतंय तेवढं ग. आता काय शिकायला लागतंय, तिला पण शिकवत्या बघ, तुला जेवढं येत नाही तेवढं तिला येतं.
काय म्हणतेस?
हो, मग सगळं रानातलं ते भांगलण वगैरे टोकणी वगैरे सगळं येतं.
ती एकटी करते एवढी?
एकटी म्हणजे आहेच की आता सगळी करत असताना ती पण शिकून घेते ग.
हा, मग ती सुद्धा एकटी काय करणार आहे तसंही तुमच्यासोबत ती सुद्धा.
हम्म. काय माहित आता ह्यो पाऊस कधी पडतोय, रोज पडतोय का?
पडेल पडेल. वातावरण तर आता तसंच झालंय पावसाचं. अरे तर खूप बोर होतोय ना. चल आपण पुलावरती जाऊया.
हम्म. बरं चल जाऊया, बघू वरनं कसं दिसतंय बघूया.
चल. मला तुझ्याकडे खूप सगळं दिसतंय साईडला तिथे.
ती म्हणती वाहतंय सगळं खाली ग.
तिथे दिसते ना. वाहते पाणी त्याच्यामुळे.
देऊ का ढकलून?
तुला देऊ का ढकलून?
मला येतं पवायला, माझं काही नाही, तुला सांग.
नाही ग, मला नाही येत पोहायला. सिरियसली.
आम्ही शिकवते तुला.
तुला येतं पोहायला?
हो मग काय,
कसं काय तुला कसं येतं?
मग शिकवलंय आमच्या घरातले मग. उगाच.
तुमच्या घरी सगळ्यांना पोहायला येतं का? तू बारकी आहे तुला पण?
मग हो, मग उगाच shetkari आहे पोरगी. मग शिकवते, मला सुट्टी असली ना कामातनं वेळ काढून तुला शिकवते.
मग मला पण शिकव ना. हो चालेल, शिकव
हम्म. असल्या विहिरीत पण पोहते.
विहिरीत पण पोहतेस तू?
हो मग काय. हे काय थोडस पाणी आहे. विहिरीत माहिती आहे किती मोठं असतं. असं वर पूर्ण विहीर भरलेली असते.
मग मला कसं शिकवते? विहिरीत शिकवते नदीत?
तुला ज्याच्या शिकवायचं कोणती शिकवते का एवढ्या एवढ्या?
नाही ग, सारखं सारखं मला बोलतेस तू.
<laughs> बरं नाही, तुला ज्याच्यात शिकायचं आहे का त्याच्यात शिकवते मी तुला.
काय नदीवर ये.
हा ये. घाबरते कशाला?
अगं पाण्यात कोणतरी आहे बघ, डॉल्फिन गेले I think.
तुझ्या बाबानं आणलेला का नदीत डॉल्फिन?
अगं
काहीतरी जास्त हे पावतंय.
हा हा तोच तोच आहे, हा तोच आहे ज्या दिवशी सारखा फोटो काढून माझ्याकडे बघत होता हा.
होय. कोबऱ्या काय अक्कल बिक्कल आहे का नाही? का आपल्या हिताच तुला उडी मारायची या पोरी दिसल्या की या शायनिंग मारतायस? हे का बी अक्कल ऐकायला येत नसलं करतय बावळट पोरग. ही अशा असते ती कापती. सांग त्याला, बघ बोल बघू.
शी, जाऊ दे, नाही बोल.
ते काय शिक बघाय का हुबल्या का कसं करतय.
आपण जाऊया इकडनं चल.
ऐकून ना ऐकल्यागत करतय. त्याला बी तर हेच दिसतंय. काय बघतायस? जा तिकडं.
आयला त्या दिवशी लय वाचकले माझ्या बबनराव. आता काम करतील का नाही माझं? मला तर गॅरंटी कमी वाटते करतील. गावात असं दुसरी व्यक्ती कोण आहे माझं काम फुकटात करत? कोण आहे? काय
कधी आत्ता मला माहित नाही रे कसं करायचं ते.
काय कळ ना.
चल शिकवणार ना, चालतंय की मग जाऊ चला मग. मला पण खूप आवडतं.
अय ओय, इकडे इकडे इकडे.
काय आहे?
तू बघून न बघितलं का करतो रे? हा,
कोण आहे तो?
मला बघून न बघितलं का करतो एवढी masti?
काय बघितलं होतं ते?
तुला माहिती ना मी कोण आहे?
कोण आहे?
माहिती ना कोण आहे?
नाही.
सुरजा म्हणतात मला.
सुरजावे.
हा, बबनरावचा खास चेला.
हा, बबनरावचा खास चेहरा. हा बबनराव आहे.
हा, खास चेला आहे.
हा वाटलंच मला, वाटलंच मला.
हा, काय वाटलंच?
बोला, का बोलवले आम्हाला इथं?
तुम्हाला बघून न बघितलं तर का केलं?
काय काम आहे ते बोला, आम्हाला जाऊ दे. आम्हाला बारकी पोरं घेऊन जायचं आम्हाला तिकडं.
कुठं?
चाललोय आम्ही बाहेर.
बरं, माझं एक काम करशील का?
काय?
इकडे जवळ ये.
काय बोला की.
ते पाक्याची पोरगी माहिती आहे ना?
हा.
जरा डाव बघ की बसते का
ते तुमचं तुम्ही बघा.
तेवढं देखील का डाव लावून पाक्याच्या पोरीवर.
कुठला डाव लावणार पाहिजे? हक्काच्या बरोबर नाही बाबा. आता काय मी 50 गावं फिरलो, माझंच काय झालं नाही, आणि तुझं कुठलं सेटिंग लावून देऊ? म्हणून तर माझी वेळ आता अशी आली ना की पोरं बारकी पोरं घेऊन फिरायची पाळी आली माझी. ते तुझं तू बघ बाबा आता, मला नाही जमणार.
म्हणजे तो माझं लावून देणार नाही
नाही नाही बाबा, ही पोरं घेऊन फिरतोय मी आता.
नक्की?
नाही नाही.
तुझ्यापेक्षा हो बारा ये रे दादा इकडे जरा.
बोल की.
आला काय कुठं याच्याबरोबर फिरतंय, त्याला पोरी भेटा ना, तू कशाला फिरतोय? ये इथं बस. माझं एक काम कर हं, तेवढं तेवढं दिकी पाक्याच्या पोरीवर सेटिंग मला 50 देतो तुला.
हा, सांग. नको, ते 50 तुझ्यापाशीच ठेव.
अरे धीर.
जमाना गेला बारक्या पोरांकडून सेटिंग लावायची. मी तुझ्या आधीपासून नंबर लावून बसलोय. हे घे 100 रुपये आणि माझी सेटिंग लावून दे.
ह्याला घेऊन जाऊया आपण, कळलं का?
चल तिकडे.
आयला. बारकी पोरं तिला का माझी इज्जत काढायला लागली?
काय झालं झालं ना? काय हे बारक्या पोरांना कामं सांगायला तुम्ही? हा, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली भेटणं झाल्यात आणि तुम्ही या लहान मुलांना कामं सांगताय आणि तुमची कामं करून घेताय व्हय? हा.
तुमच्यासारख्या बेवड्यांमुळे यांच्यासारख्या चांगल्या मुलांना पोरी भेटेना झाल्या आहे. चला, ह्याच्या कुठे नादाला लागतंय.
आयला बारकी पोरं पण इज्जत कर ना, आयला लईच इज्जत काढायला लागली. जाऊ दे, 50 तर 150 आले, आता मस्त बसूया, बसायची वेळ झाली आपली. अड्डा कुठं आहे? इकडं एक इकडं आहे पोरगी. आयला तिचंच नाव काढलं आणि तीच हाजीर. ती म्हणतात ना, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं ते. चला, त्या पोरांकडनं काय काम होणार नाही, आपणच बोलू आपलं आपलं. ए पोरे इकडे इकडे.
काय बघल तेव्हा हायच सुधी.
अरे इकडे की.
कशाला ये?
अरे ये तरी.
नाही बाबा.
अरे ये.
काय म्हणतोयस?
हा, ते मी बोललेलं त्या दिवशीचं काय झालं, काय विचार केलाय?
काय म्हटलेलास?
त्या दिवशी बबनराव बोललेले ना तुला.
काल त्याला मला भेटला काय कमी पडलाय काय?
मारलाय
मला म्हणजे तुला माहित नाही वे?
ना.
माहित नाही काय? तुला पण तसंच करू का? हाताखालनं घालवते का चापटीत उडशील तिकडं?
नाही उडणार.
बघायचंय का?
नको.
हे बघितलंस का, चप्पल पण आहे पायात, मग दाखवीन.
किती नंबरचे आहे?
तुला कशाला पाहिजे किती नंबरचे?
गिफ्ट केलं असतं बड्डेला.
काय नको, एवढी तुझी लायकी आहे वे?
अरे
गिफ्ट दिला असतं. काय बघाल तेव्हा आहेच नशीब.
आहे ना, जिच्यावर प्रेम करतो ते पण इज्जत ठेवा ना.
बघितलंच नाही, असंच आहे. तू बोलतेस की त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. हे असं जाणार जाणाऱ्यांना टकामका बघत असते त्यांना.
जाऊ दे ग, बोलत जाऊ नको ना.
असल्यांना असंच केलं पाहिजे. बोलत जाऊ नको म्हणजे काय?
तू जाऊ नकोस बोलवलं तरी त्यांच्याकडे.
तू तर गप्प बस, तुलाच काही कळत नाही.